नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आपण ऐकत आहात शिवभक्तीचा माझा प्रवास, हे माझं आत्मकथन. तर या आत्मकथनामध्ये मी आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, मागील भागामध्ये मी माझ्या भविष्यासाठी, म्हणजे मी काय करणार आहे, माझं पुढचं भविष्य कसं आहे, ह्या गोष्टी जाणून घेण्यासाठी माझा अभ्यास चालला होता. मी वेगवेगळ्या पद्धती वापरत होतो. तंत्र मंत्र हे ह्या गोष्टी तुम्ही ऐकल्याच आहेत मागं, म्हणजे उपासना वगैरे कशा करायच्या, काय करायचं, म्हणजे आपल्याला हे सिद्ध करून, म्हणजे आपलं, म्हणजे माझं स्वतःचं भविष्य मला कसं घडविता येईल, अगर माझ्या भविष्यामध्ये पुढे काय आहे या गोष्टी जाणून घेण्याचं चाललं होतं माझं. आणि मला ते आवडत होतं, कारण मला एक कुतूहल म्हणून मी प्रत्येक माणसावर मी अभ्यास करत होतो. त्याच्या हस्तरेषेचा अभ्यास करत असं, कुणाच्या उगच विनाकारण बघू दे तुझा हात म्हणायचं, बळच मागं लागलो लागू. अगर हे गोष्ट केल्यानंतर काय होतं, हां, वाईट गोष्टी नाही केल्या मी, कुणाला असं वाईट होणाऱ्या गोष्टीसाठी नाही वापरलं काही. मला ते शिकायचं नव्हतं, कारण ती गोष्ट कधीही वाईटच आहे. कारण मी जाणते लेख जे लोक होते, जे म्हणजे जुन्या काळामध्ये आमच्या आमच्या समाजामध्ये जास्त लोक असायची अशी, कारण आणि ते जाणत्याचं कधीच चांगलं झालं नव्हतं. मी पाहिलं होतं, ते कधीच सुखी झाले नव्हते. कारण हे जे लोक होते बरेचसे चांगलं बी करत होते आणि वाईट बी करणाऱ्यापैकी होते. त्याच्यामुळं मला ह्या गोष्टीमध्ये शिरायचं नव्हतं. कुठलं ही जे वाईट असतं, जादू टोना असे काही गोष्टी करतात लोक, ह्या गोष्टी मला नव्हत्या शिकायच्या तशा. म्हणजे जादू टोना म्हणजे कुणाचं वाईट होण्यासाठी काही असतं, अगर कुणाचं काहीतरी बदल्या काही करणं वगैरे अशा काही गोष्टी असतात, त्या करायच्या नव्हत्या आपल्याला. याच्यासाठी मी ह्या गोष्टी नव्हतो शिकवत आणि मला त्याच्याविषयी आवड बी नव्हती. मला शिकायचं होतं माझं स्वतःचं भविष्य काय हे जाणून घेण्यासाठी शिकत गेलो. त्याच्यामध्ये नाद लागला, छंद लागला मला. आणि जर कुणाला काही समजा बाधा वगैरे काही झालं, कुठं काही झालं, तर हे पण शिकायला चालू झालं होतं माझं. म्हणजे आपल्याला उपाय बघायचे होते, आपल्याला अपाय करायचे नव्हते कुणाला. तर हे चाललं होतं भविष्य वगैरे. मग असंच चालतं चालतं म्हणजे असंच दिवसानुदिवस चालू होतं. मी पण मोठा झालतो. माझी बहीण माझ्यापेक्षा 5-6 वर्षांना लहान आहे.
ती बी आता समजा जास्त वय नव्हतं तिचं झालेलं, पण आमच्या इथं समजा परगावाला शिकायला जायचं, गावात चौथीपर्यंत शाळा होती म्हटलं ना तुम्हाला पाठीमागे, मग त्याच्यामुळे दुसऱ्या गावाला कुंभेफळला एक पाचवी ते सातवीपर्यंत होती. मग परगावाला काही पाठवायला आमचे घरचे तयार नव्हते. आई फार कट्टर होती, तुम्हाला बी सांगितलं आहे आई माझी कडक लक्ष्मी होती म्हणून. तर ती काही असे शाळेत पाठवायला तयार नव्हती, म्हणून तिला घरीच ठेवलं होतं. तर ती मग चालले होते घरामध्ये लग्नाचे विचार वगैरे असे गोष्ट, कारण पूर्वी कसं होतं, शक्यतो लहान वयामध्ये लग्न करायचे. तर ते लहान वयातच म्हणजे ते आता चौथी पाच ते एक तिच्याबरोबरच्या पोरी सातवी सहावी सातवीला आठवीला गेल्या असतील अंदाजे. तर हिच्या लग्नाच्या तयारी म्हणजे असं लग्न करायचं, पाहुणे अमुक तमुक येणं, तिचं चाललं होतं घरामध्ये वातावरण. आणि जी आमचा म्हणजे माझा भाऊ जे माझ्यापेक्षा 5-6 वर्षानं मोठा, त्याचं काही घरामध्ये लक्ष नव्हतं. तो आपलं ते पहिल्यापासून बाहेरच ठेवला. मी बऱ्याच वेळेस सांगत असतो तुम्हा लोकांनासुद्धा की आपल्या घरातील जे लेकरू असतं ना, त्याला बाहेर आपण हॉस्टेलला लांब लांब ठेवतो लहानपणापासून. त्याच्यामुळं काय होतं की त्यांची माया जी असते पालकाबद्दलची कमी होते, ते त्याला बाहेरचं वातावरणामध्येच ते सट होतं आणि त्याला ते घरी नको वाटतं, त्याला घरातल्या माणसाची वगैरे माया तुटते. म्हणून कधी जरी बाहेर ठेवलं तर त्याला सतत संपर्कात राहणं, सतत याच्यात राहावं, कारण लहानपणी तरी, पुढे मोठ्याचं वेगळं असतं पण लहानपणी. आणि हे आमचा भाऊ होता, चौथी पाचवीपासूनच ते बाहेरच होतं, ते बाहेरच सारखं म्हणजे बाहेर आणि ती बाहेरच शिक्षणाचं, त्याच्यामुळं त्याचं काही घरामध्ये मन नव्हतं आणि घरामधलं वातावरण बी काही चांगलं नव्हतं, हे तुम्हाला पण सांगितलं मी पाठीमागे भागात. आता राहिलोत का ती भाऊ कधी यायचा कधी जायचा त्याचं काही मिळत नाही, घरात कुठलं त्याचं काही लक्ष नसतं. मोठा होता माझ्यापेक्षा, बहीण तर छोटी, मी मधलाच, मी फक्त अडकून म्हटलो. मला पण वाटायचं ना कधी कधी की आपण सुद्धा ह्या घरात राहू नये, कारण घरामधलं जे वातावरण होतं ते खूपच खराब होतं. एक दिवस असा नव्हता की तिथं घरामध्ये भांडण झालं नाही. आणि का होत होतं हे तर तुम्हाला मी सांगितलंच ना. मग ह्याच्यासाठी सुद्धा मी त्याचा शोध घेतला, अभ्यास करत होतो की आपल्या घरामध्ये भांडणं का होतात, घरामध्ये असं भांडणं भांडणं का होतात सारखं सारखं. तर ते सांगितलंच तुम्हाला की आमच्या आईनं माहेरवरून काही वस्तू आणल्या होत्या, आणि ती माहेरकडलं काही जमीन होते त्याच्यातलं काही घरामध्ये आणल्या जायचं, त्याच्यामुळं ही पितृदोष, तिकडला दोष, हा दोष आमच्या घरामध्ये सतवत होता.
ही ज्यावेळेस मी अभ्यास करत होतो त्यावेळेस अशा गोष्टी जाणवू लागल्या होत्या मला पण. मग घरामधलं वातावरण खराब असायचं, पैशाच्या बाबतीत बी, आणि परिस्थिती फार जरा थोडी खालकीच झाली होती. कशी झाली होती, एवढी काही खराब नव्हती, परंतु कमवतं म्हटलं तर आमचे वडील शिवणकाम करून ते दुकान चालवून एक 10-5 रुपये मिळवायचे. त्याच्यामध्ये मोठ्या भावाचा आधार नाही, बहीण तर काय आपले लहानच. आता आम्ही तिघं चौघंजण खायचे प्यायचे ते. आता मला कपड्या बिपड्याचा काही तसला खर्च तर काही येतच नव्हतं, कारण मी आपल्या जुन्यावरच भागवत होतो. भावाच्या कपड्यावरच होतं माझं काम, मला स्पेशल असं नवं नव्हतंच काही. पण आता हे बाकीचे असतातच ना घरगुती खर्च. आणि शेतातलं काही रुपयाचं काही प्राप्ती नव्हती. शेत होतं, 5-6 एकर शेत होतं, पण ते शेतातलं काही एवढं काही नव्हतं, आपलं काय थोडंफार काहीतरी करायचं. आता प्रश्न दुकान आणि शिवणकाम. आता शिवणकाम करणारे फक्त माझे वडीलच राहिले होते, बाकीचे सगळे आता वेगवेगळे जो झाले होते, घरातले चुलते म्हणते ते सगळे ज्याचे त्याचं बघायले होते. मग आता ही वडील किती करणार, त्यांनी लहानपणापासून शिवणकाम केलेलं होतं, खूप कष्ट केलेले त्यांनी. मग ती खूप त्याचं पाय पुरत नव्हते मशीनवर असं त्या पांडेल मारायला, तेव्हापासून ते काम करत होते. मग तिथे आता ते वरचीवर शरीर खायचं मारामार, म्हणजे वेळेवर खाणं न खाल्लं तर झोप येते म्हणून ते खात नसत, काम पडलेलं असायचं. आणि ते आपलं काही ना काही चालूच असायचं 24 तास आपलं कुटू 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 थोडं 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 चल करत राहायचे. पण वरचीवर त्यांना पण काय होईल, आजार झाला, TB झाला. पण ती TB मला कळला बी नव्हतं. ते त्यांचे ते त्यांचे सोसून घ्यायचे, दवाखान्यात कधी जात नव्हते, काय नव्हते, आपलं तसंच अंगावर काढायचे. आणि एकंदरीत त्यांना करू वाटलं, पुन्हा घरात किरकिर, वातावरण चांगलं नाही, खाण्याची कुणी काळजी घेत नाही. आता ते आमची आई बी होती, पण मी तर म्हटलं ना कडक लक्ष्मी आई, तिला असे दयामायामध्ये कधी प्रेमानं नवरा बायको ती बोललेत, म्हणजे आई वडील असं बोललेत, मला कधी जाणवत बी नव्हतं. कुणाला प्रेमानं बोलायचं आहे घरामध्ये हे मला त्या गोष्टी कळतच नव्हत्या. आणि मी तर काय पहिल्यापासून आम्हाला प्रेमच लाभलं नव्हतं कुणाचंच. जर आता बहीण तर छोटी होती, बहीण तरी काय करणार, तिला असली माया तरी काय दाखवत नव्हती. आणि भाऊ तर भाऊच होता, भाऊ तर कधी भावासारखं आपल्याला लहान भाऊही अगर आपण काही करते त्याचं बी काही ते आपल्याबद्दल काही नव्हतं, आणि आई वडिलाचं बी काही नाही. हे असंच आपला दुसऱ्याचा कुठला तरी माणूस घरात राहतोय अशी माझी अवस्था होती. पण हे चाललं होतं हळूहळू, आपलं दिवस चालत होते आणि लग्नाचा विषय घरामध्ये निघत होता. आणि योगायोगाने आमच्या समजा जवळच्या सोयऱ्यातल्यामधले एक मुलगा आलं चालून. आता तो मुलगा फक्त 12वी काहीतरी शिकला होता आणि त्याने काही ITI वगैरे काहीतरी केलेला होता. आणि त्याला काही घर राहायला नाही, म्हणजे घर नाही, शेती नाही, काही नाही, काही नाही, दुसरं काही नाही. आणि त्याचे वडील भिक्षुक, भिक्षा मागून घर चालवणारे.
उत्पन्नाचं साधन काही नाही त्यांच्याकडे बी. आणि ते आलं, पण घरचे नको म्हणायला लागले ते लग्न, म्हणजे घरचे जे आहे ज्यांना सोयरपणा त्याला म्हणले नको बाबा, त्या मुलाला शेत नाही काय नाही आणि नोकरी बी नाही काय नाही, आणि कशी मुलगी द्यायची. पण ती महागं लागायला लागली सारखे सारखे. मग घरात नानू नानू नानू, मग आकर शेवटी एकदा बैठक म्हणजे टाकून बघूया. आणि बैठक आपल्या टाकली. घरामध्ये काय लय माणसं नव्हते, एक दोन चार तिकडे दोघं तिघं जण होते आणि घरातले आई वडील आणि एक आमचे चुलते वगैरे होते. तर चाललं होतं बोलणं, मी बी होतो घरामध्ये, मी थोडंच बैठकीत चहा पाणी हे करायला चहा भानगडीत होतो. आणि चाललं होतं की विषय तटला हुंड्यावर. ते ते काहीतरी 10-11 काहीतरी हजार मागत होते. आता त्या काळाचे 10 का 11 म्हणजे भरपूर होते ते पैसे. मग एवढे पैसे नव्हते आमच्याकडे, कारण उत्पन्न कमी आणि द्यायचे कसे, म्हणून आमचे वडील नाकारले. नाही बाबा म्हणले, माझ्याकडे पैसे देणं होत नाहीत, नाही होय. मग नाही होय करीत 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 आलं 7-8 वर काहीतरी आलं, हे चालले होते नाही, मग मोडायचा विचार चालला. शेवटची टप्प्यात वडील काहीतरी कमी म्हणत होते, 3-4 हजार रुपये. हां, आणि तिकडले बसले होते तटून, काही 7-8 हजार 8 हजार काहीतरी असं काहीतरी झालं, काहीतरी चाललं होतं ते नेमकं. आणि मग मी फक्त बघितलं, ते म्हणलं मी मध्येच बोललो. आता माझं वय बी नव्हतं ते मध्ये बोलायसारखं, कारण बैठक मोठ्या माणसाची बैठक होती, मी काय एवढा मोठा नव्हतो. आता भाऊसुद्धा एवढा असेल त्याचं काही नव्हतं, त्याचं बी काही नव्हतं, कुणीच काय बोलत नव्हतं, पण मी मध्ये भसकून बोललो. आणि मुलगा काय करतोय, म्हणजे मुलगा मुलगा काय शिकलेला आहे एवढं. आता शिक्षणाचं तेवढं एवढं नव्हतं आमच्या इकडे बी, पण तर असं सांगितलं आणि नाव विचारलं आणि मी थोडेसे असे डोळे झाकले, डोळे झाकले आणि पाहिलं की म्हणलं मुलगा पुढे भविष्यात मुलाचं चांगलं होऊ शकतं. एक माझं भविष्य आता बघण्याचंच होतं ना माझं, मी अभ्यासच करत होतो ना त्या काळात बी. आणि माझी क्लिक झालं की पुढे हा चांगला होऊ शकतो, म्हणजे याच्याकडे श्रीमंती येऊ शकते. आज जरी तो भिक्षुक असला तरी पुढे भविष्यात याचं चांगलं आहे. हे क्लिक झालं. पण माझं मान्य करायला कुणाला तयार आहे ती, कारण मी छोटा आणि अगोदर तर आम्हाला किंमत बी नव्हती कुणाच्याकडूनच. मी बुसकीने म्हणलं नाही नाही लग्न कराय हो, जमवा जमवा म्हणलं, जमवा काय जमवा जमवा, पैसे कोण द्यायचे म्हणले. मग असे चाललं होतं लोक, मी जमवा जमवा म्हणले ते लोक माझ्याकडे बघायला लागले. आता कारण मी एवढं वय नव्हतं माझं की लग्न जमवायच्या ह्या लायकीतला नव्हतो. हां, मग ती लग्न हुंड्यासाठी मोडत होतं आणि काही नाही म्हणून बी चाललं होतं त्यांचं. म्हातारी म्हणत होते म्हणजे आई आमची की ह्याला काही नाही, जमीन नाही, काही नाही, मग कसं द्यायचं म्हणून चाललं होतं. म्हातारीनं नाही म्हणून नाकार दिलता, पण बैठक तर हीच चालू होती. मग मी म्हणलं नाही नाही फोडा सुपारी.
फोडा सुपारी. अरे पण कशी फोडायची काय ते लोक, <laughs> फोडा म्हणलं आणि हुंडा म्हणलं मी देतो. मग पण किती द्यायचा? मग मी म्हणलं 7,000. म्हणजे ते ह्यांचं 8 बी सोडलं, इकडे ह्यांचे 4 बी सोडले, मध्येच हाणला मी. म्हणले नाही पोरगं म्हणते जाऊ द्या, पोरगं म्हणते तर करा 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 करा. मग ती फोडली सुपारी. पण घरामध्ये भांडण लागलं पुन्हा. झालं ते झालं, फोडली सुपारी झालं. का लागलं तर ह्यानं मधीच बोलला. वडील काही जास्त म्हणलं, पण आई म्हणायला लागली की काही जमीन नाही, भिकारी कुठलं आणि त्याला कशाला पोरगी द्यायची, माझ्या लेकराचं वाटोळं करायला आणि ह्याला मध्ये बोलायचं कुणी सांगितलं होतं शहाणपणा, आता कुठून देणार आहेत पैसे, द्या आता तू पैसे. आता खरं पाहिलं तर मी 1 रुपया बी माझ्याकडे नव्हता आणि मी काय कमवत काय होता, मदत करू लागत होतो घरामध्ये. मी स्वतःचं असं काही माझं नव्हतं ना, मी घरामध्ये फक्त मदत करतो, वडिलांना शिवणकाम करून देत होतो, म्हणजे हाताखाली करू देत होतो. मग ती बी फावल्या वेळामध्ये, मी काय सक्रिय 24 तास नव्हतो त्यांच्याकडे. आणि मग आईनं तेव्हापासून हेच धरलं म्हणजे माझ्याबरोबर, कारण ह्यानं मध्ये बोलला म्हणून. मग झालं समजा ती कुटाने समजा लग्नाचं, मग लग्नाचे तारखे वगैरे असल्या पुढे कार्यक्रम होत गेले सगळं. पण मला ती खडे खावा लागायला लागली सारखे. दररोज उठलं की ह्यांना लय मध्ये शहाणपणा बोलतात, दे पैसे. मग म्हणलं दे पैसे म्हणलं की मग आम्ही तेव्हापासून जे मी मोकार फिरत होतो जरा समजा ही, तेव्हापासून काम करायला लागलो जरा चांगलं घरामध्ये जास्त घरी, कारण आता ही लग्नाचे पैसे द्यायचेत आपल्याला, म्हणून मी वडिलांना जास्त मदत करू लागलो, जेणेकरून ही हुंडा वगैरे फेटन, म्हणजे कारण माझ्यामुळं ही केलं आहे. मग काही इकडून तिकडून उदार पदार करून कपडे वगैरे त्यावेळेस बस्ता वगैरे, हे आमचं एक पहिल्या वडिलाच्या म्हणजे बऱ्याच वर्षापासून एक माणिक नावाचं एक दुकानदार होते धारूरचे. ते असं आठवडी बाजारला कुंभेफळा येत असे ते दुकान घेऊन घोड्यावर. त्यांच्याकडे ते कपड्याचा बस्ता भरला उधारीवर. त्यांच्या उधारीचं केलं. किराणावाल्याचे आमचे ते हे होते चिद्रवार म्हणून, सतीश चिद्रवार, ते वारले वाटतात ते पण. ते होते, त्यांचे मुलं चालवते दुकान आता, त्यांच्याकडून किराणा भरला. म्हणजे असे काही उदारपादार करून ते लग्न समजा पार पाडलं. पण आमची आई नाराजच, कारण पोरीला काही बघून दिलं नाही, शेत नाही घरात, म्हणजे भिक्षा मागून खाता येणारे पोरगा, त्याला पोरगी माझी दिली, एकुलती एक पोरगी, कारण मला एकुलती एक बहीण म्हणजे आम्हा दोघांमध्ये. पण सगळे रोष ही माझ्यावर, त्याच्यामुळं गुपचूप न आवाज करता आपलं काम करणे आणि ती पैशाचं नियोजनचं म्हणजे त्याच्यात नाही की आपल्या अंगावर एवढे टाकले पैसे, तूच दे आता पैसे, म्हणून मी काहीही करून काम करू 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 ते पैशाचं हे बंदोबस्त ते झालं, लग्न वगैरे पार पाडलं, ते झालं. पण झालं काय, तुम्हाला एक सांगतो गोष्ट, काय असतं, एक प्रत्येकाचं एक हे असतं, ज्यावेळेस माणसाचा पाऊल लागतं घराला, एखाद्या मुलगा मुलगी आपल्या घरामध्ये जन्मते आणि मुलगी जन्मल्यानंतर कोणी म्हणजे लक्ष्मीच्या पावलाने येते. अगर कोणी सून आपल्या घरामध्ये आली तर ती लक्ष्मीची पावलं असतात कधी कधी कधी. तसंच झालं, माझ्या बहिणीचं लग्न झालं, ती गेली सासरी गेली, रडत पडत लावलं वाटत कसं तरी झालं, पण तेव्हापासून आमचं घर म्हणजे दारिद्र्य आलं आमच्या घराला, म्हणजे परिस्थिती खूप बिघडली, आर्थिक बाजू खूप बिघडली आणि बिघडली मग ती लक्ष्मीच होती ना, कारण मी पाहिलं ना की अनुभवलं, कारण मी कुठल्या जीवावर त्यांना भविष्य बोललो होतो मी, की मला माहीत होतं की माझी बहीण जर त्या व्यक्तीच्या घरी गेली तर त्याचा काळ सुधारणार आहे. पण माझ्या लक्षात आलं नाही की आपल्या घरी येऊन बहीण गेल्यानंतर आपला काळ ही खाली होणार आहे. ही गोष्ट लक्षात आली नाही माझ्या. बरं ती कसं ठेवणार, लग्न तर करणं गरजेचंच असतं. मग ती आमची समजा बहीण ही लक्ष्मी गेली आणि आमच्या घराला उत्तरकळा लागली, मग परिस्थिती नाजूक झाली. वर्षा 6 महिन्यात असं झालं की खूपच हलाखीची परीक्षा, आजारी पडाले वडील, आणि वडील गुप्त शांत होते हां, पण बहिणीवर माया होती तिची, म्हणजे त्यांची माझ्यावर नसली तरी बहीण लेकरावर माया करतच होती, मुलगी असल्यामुळंही आईची माया होती, पण तसली खतरनाक माया, भांडणं करायची. आणि ते गेले, मग ती परिस्थिती मी बी असं इकडं तिकडं बोंबलत फिरायचं, कुठं काम, मग पण ती घरामध्ये वातावरण थोडंसं भांडणाचं प्रमाण बी थोडं कमी झालं, म्हणजे थोडी शांतता आली, पण आर्थिक बाजू मंदावली, कारण लक्ष्मी गेली. तरी तुमच्याही घरामध्ये लक्षात ठेवा की असं होतं बघा. आणि लक्ष्मी गेली आणि त्याबरोबर काय झालं, लक्ष्मी जाण्याचं अजून एक दुसरं कारण होतं की आमच्या घरामध्ये जी वडिलांनी खूप वर्षापूर्वी त्यांनी एक शिलाई मशीन घेतली होती आणि त्या शिलाई मशीनवर एवढी कमाई केली होती, एवढी कमाई केली होती खूप, म्हणजे त्या मशीनवर जवळजवळ शेती वाडी, चांगलं भावात शिक्षण, घरातली परिस्थिती त्या मशीनमुळं. आणि त्या मशीन आमच्या वडिलाला दुर्बुद्धी सुचली म्हणायला काय अडचण नाही. त्यांनी पैसे काय करायचे, डबल मशीन होती त्यांच्याकडे नवीन, मग त्यांनी काय केलं, ती मशीन एक विकली, म्हणजे थोडक्यात ती एक लक्ष्मी विकली. त्याला दोन कारणं झाली, माझी बहीण गेली आणि मशीन विकली, शिलाई मशीन जी त्याच्यावर काम करत होते ती मशीन त्यांनी विकली एक लग्न झाल्यानंतर 2-4 महिन्यातच. आणि मशीन विकली की मग तर सगळंच आमचं मशीन होते एक शिल्लक, त्याच्यावर करायला ते.
मग अवघड झाला कार्यक्रम खूपच. म्हणून तुम्हाला सांगतो, कधी कधी आपल्या घरामधील गाडी असते, काही असतात, काही वस्तू असतात ना, त्या वस्तू ही एक लक्ष्मी असतात. त्या लक्ष्मी कुणाच्या गाड्या सुनाला लाभतात, कुणाला काही लाभतं. तसं आम्हाला म्हणजे आमच्या वडिलाला ती मशीन ही एक लक्ष्मी होती. बहिणीचा जन्म झाल्यापासून ती मशीन असल्यापासून ते आमचं घर सुधारलेलं होतं, आर्थिक बाजू चांगली होती. असं म्हणायचे दुष्काळामध्ये, 72च्या दुष्काळामध्ये काय होतं, दुष्काळ पडल्यामुळं लोकांना खाण्याची खूप मारामार होती. पण आमच्या घरामध्ये काय चपाती गहू असायची. म्हणजे त्या काळात लोकांना खायची मारामारी त्यावेळेस आमच्याकडे तसे होतं. पण का होतं, ही लक्ष्मी होती सगळ्या. ही मशीन ही लक्ष्मी होती, ती लक्ष्मी गेली. मी विकू नका म्हटलं तरी विकली त्यांनी, कारण माझं ऐकू शकत नव्हते, मी तेवढा मोठा नव्हतो ना. झालं, त्यांना परिस्थिती होती म्हणून त्यांनी मशीन विकली. ती पैशाचे हे करायला, बाजाबूज करण्यासाठी काही समजा चाललं होतं. मग तर हालाकीची परिस्थिती निर्माण झाली, खूपच झाली मग. आणि इकडे मग काय झालं, कालांतरे बहीण तिकडे सासरी गेल्यानंतर काही दिवसामध्ये त्या व्यक्तीला नोकरीचा कॉल आला. अगर ते कुणी वशिल्यानं हो कसं काय, त्याला खूप जणांच्या भानगडीत, आणि ते वशिल्यानं म्हणजे काय झालं की जी माझी बहीण ज्या व्यक्तीला दिली त्या व्यक्तीला एक नोकरदार माणूस होता तो लाईट खात्यामध्ये, तो बी पाहुणाच आमचा, पण ती लांबून पाहुणे, त्यानं त्याची मुलगी देण्यासाठी आलते, पण हे याला नोकरी नाही काही नाही म्हणून त्यांनी समजा काही कारणास्तव दिली नव्हती. आणि मग त्यावेळेस परत नोकरी लागायच्या हिशोब वाटला म्हणून ते आले, तर ती म्हणले लग्न झाले आता. म्हणले मग अजून आहे का मुलगा? तर ती म्हणले की आता हिचा भाऊ आहे म्हणले एक मोठा लग्नाला आलेला. म्हणजे करतात ना सांगडं मुडं तसला कार्यक्रम. आणि ह्या माणसाला नोकरी लागली, त्या माणसामुळे ते पाहुण्यामुळं ते नोकरी लागलं म्हणून त्यांचं ते, आणि ते नोकरी लागलं म्हणजे कमी ह्याच्यामध्येच लगेच तिचं ही लक्ष्मी तिकडं गेली की त्याला नोकरी लागली. आणि मग त्याचं थोडंसं चालू झालं व्यवस्थित, 10-5 रुपये हे वगैरे. मग परिस्थिती हळूहळू स्टेप बाय स्टेपनं चालली. आता ती भानगडी झाले काय, सगळेच माझ्यावर नाराज. कशामुळं? नोकरी आली झाले खुश, पण मी ही वाटुळं केलंय, मुलीचं वाटुळं केलंय. मी तर म्हणलं ना, कुणाचं मी भविष्य चांगलं, ही माझ्या अंगलटच आल्या बऱ्याच गोष्टी, बऱ्याच जणांच्या दुश्मन्या निर्माण झाल्या मला, त्यात माझी घरातली पण दुश्मनी निर्माण झाली. मी तिला काही बघून दिलं नाही म्हणून माझ्यावर आई राग. उलसं काही पोरीला तिकडं काही बोलणं, नवरा बायकोचं काही झालं त्यावेळेस काय फोन नव्हते, काही कळलं की लगे आमच्यावर झालं, ह्या कडूनच म्हणले माझ्या लेकराचं वाटोळं केलंय. कडू म्हणजे मी, हां मी अजून बी गोड नाही, कडूच आहे मी.
ती आईची शिवी तेवढी ठरलेलीच असे. मोडा मुर्दा असा असं करायची की लगे म्हणजे पूर्ण माझ्या लेकराचं वाटोळं केलंय. आणि मग चालू झालं मग कार्यक्रम आमचा. ही असा आईचा बोलणं, म्हणलं काही वाटोळं केलं नाही, आज नोकरी लागली, म्हणलं काय झालं, काय करायचं आहे नोकरी, लेकराला सुख आहे का? आणि खरंच वास्तविक तिला सुख म्हणजे पाहिजे, नोकरी तिकडे झालं, ते श्रीमंत व्हायला सगळ्या गोष्टी खऱ्या आहेत, ते चांगलं लाईट खात्यामध्ये लागला माणूस, पण तिला समाधानकारक गोष्टी काही नव्हत्या. कारण तो माणूस म्हणजे खूपच बारकन, कधी एकतर जाणं नसायचं. म्हणजे मी एकदा नवीन नवीन गेलो तर ते फारच म्हणजे त्या माणसाचं निव्वळ ते आता ते इथं नाही वर्णन करू शकत नाही. त्याच्यामुळं आई खूप चिडायची माझ्यावर. आणि वास्तविक त्या माणसाला मी मुलगी दिली ह्याचं तर सुख दुःख काहीच नाही. कारण त्याचं लग्न होणं अशक्य थोडंसं दाखवत होतं. कारण काय होतं, ती मोठा झाला होता, वयानं मोठा, आमच्या बहिणीपेक्षा मोठा होता तो. पण परिस्थिती नसल्यामुळं लोक मुलगी कोण देत आहेत. आम्ही डेअरिंग केली आणि आम्ही दुश्मन झालो, घरातले दुश्मन झालो, त्याचे दुश्मन झालो, सगळ्याचे दुश्मन झालो. फक्त मी बघितलं की पुढे ह्याचं भविष्य चांगलं आहे बहिणीचं, एवढंच. मग हे आमचे असे भविष्य चाललेले होते, भविष्य बघण्याचे, कुठं काय होतं, पुढे काय होणार आहे काय नाही. आणि ती सांगितल्यामुळं खूप जणांचं म्हणजे माझ्यावर रोष होता. बऱ्याच जणांचं काही असं सांगण्यात यायचं, मला ते तंत्रच जमलं नाही मला कधी, की पुढच्या माणसाला गोड गोड बोलून आपण हे करावं. ती मला करता आतून आला शब्द, शब्द बाई शब्द, वाचा सिद्धी, हे असल्या प्राप्त काही काही गोष्टी, वाचा सिद्धी कशी प्राप्त करायच्या, काय गोष्टी करायच्या. आता दैवी गोष्टी होत्या काही, पण आम्ही बी असं ध्यान करून जपमंत्र तंत्र वगैरे अशा गोष्टी करून ते शिकत होतो. मग त्याच्या प्रयोग करून बघत होतो, पण ते प्रयोग आमच्या अंगलट येत होते. आता मी ह्याच्यामध्ये चांगल्यासाठीच बघत होतो, पण ते काय आपल्याला ते जमलंच नाही, अजून बी जमत नाही मला. बऱ्याच वेळेस आता सुद्धा मी कोणाचं भविष्य कोणाच्याबद्दल सांगितलं तरी अंगलट येते माझ्या ते. बऱ्याच जणांना आई खिस्से लय घडतात मेरे. मी आपलं जोशमध्ये फटकीने बोलून जातो आणि आमच्या अंगलट येतं. आता काही चांगले लोक समजून घेतात, पण बरेच लोक समजून घेत नाहीत मला. त्याच्यामुळं हे असं घरातलं वातावरण हे असं, बाहेरच्यात तर बी असं व्हायचं. म्हणजे एकंदरीत आम्हाला कुणी मायानं जवळ करणारं, जवळ की बाबा चार गोष्टी. आता मित्र कंपनी थोडीफार असे पोरं सोडं ही, पण त्यांना बी काहीतरी असलं तरच विचारायचे मला. म्हणजे एकंदरीत मी थोडक्यात महाराज ह्या नावाला जरा थोडंसं बसायलो कुठंतरी. कारण मला आता ते कुणी टिंगलीनं म्हणा कशानं म्हणा महाराज म्हणू लागले. हां, गिरी महाराज, गिरी महाराज, नाही नाही कळतोय रे, ते सांगतोय ते बरोबर सांगतोय असं.
पण माझं भविष्य काय? सगळ्यात मेन प्रश्न मी ज्याच्यासाठी शिकतो ती माझं भविष्य हेच. मग माझं भविष्य हळूहळू फक्त दाखवायचं की बाबा चांगला प्रसिद्ध कव होणार आहे, हां, किती दिवस लागणार आहे? मी असंच लोकांचं सांगायचं काय करायचं. मग कधी कधी टिंगले ना मला म्हणायचे ह्याचं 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 स्वतःचं भविष्याला कळत नाही, काय सांगत आहे. हां, नाही, त्यांचं साहजिक आहे म्हणणं, त्यांचं काही चुकीचं नाही, स्वतःचं भविष्य कळत. आता मी पुन्हा कळाल्यानंतर बाबा माझं भविष्य हेच आहे, माझं भविष्य लोकांना सांगणं, लोकांना ही हे असं होतंय तिथं सांगणं, हीच माझं भविष्य, हीच माझं भविष्य. हां, म्हणजे हा माझी प्रगती काय आहे? माझी प्रगती नाही आहे माझी काही, माझी प्रगती म्हणजे हेच आहे. कारण माझ्या आयुष्यामध्ये असं नाहीच कुठं की मी पुढे तुमच्यासारखे असं मोठं होईल, काहीतरी गाडी बंगला मोठं काही काही होईल माझ्या, नाही म्हणलं माझ्या भविष्यात काही, म्हणून मी त्याचे आता टेन्शन घेत नाही म्हणलं एवढं. नाही पण गरज असते ना माणसाला, गरज असते खरं आहे ते, पण नाही ना माझ्या ह्याच्यामध्ये, माझ्या भाग्यामध्ये तो योग नाही आहे. हां, मोठं असं कुठं बंगला गाडीतला नाही माझा, माझा योग, माझं भाग्य ही माझं, मी असाच सांगणार, असंच करणार आणि महाराजच होणार, ही माझं भविष्य आहे असं बोलायचं. मग मत तरी करणं करीन म्हण, काहीतरी होईल म्हणायचं. पण काही जणांना खरं वाटायचं, काही जणांना खोटं वाटायचं. पण असे दिवसांना चालत होते, बरेच घटना काही घडत होत्या. तर अजून एखादी पुढे काय अशी त्याच्यामध्ये काय घडलं ते पुढील भागामध्ये आपल्याला ऐकायचं आहे. तर मंडळी तोपर्यंत आज एवढंच. तर मंडळी आपला निरोप घेतो, परत भेटणारच आहे. तोपर्यंत मंडळी ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत, सुखी राहा आणि समाधान राहा. पण ही प्रतिक्रिया जी आहे ना मला देण्याची, ती विसरू नका. कारण कसं, तुम्ही जर प्रतिक्रिया दिली, सांगितलं असं आहे तसं, तर मला ते पुढे भाग करता येतो हो. अगर पुढे सांगावंची इच्छा होते तर तुम्ही नाही काही सांगितलं तर मग मी जागेवरच स्टॉप करू शकतो. ओम नमः शिवाय.